2500, 2600, 2700,
अशी ठीक से काढा.
2800, 2800 रुपये, 2800.
बाबा. ए सानप कर सानप.
8500, 9000, 9500.
पंचा. हा. हा.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
सांग ना.
शिमला मिरची. किती कॅरेट आणले?
54.
54. काय भाव गेला दादा?
485.
485. समाधानी आहे दादा, परवडतं का?
काय ते 4 लाख खर्च करेल, काय परवडत आहे?
म्हणजे 600 तरी भाव पाहिजेत.
कमीत कमी 600-700 तरी जायला पाहिजे.
कोणती व्हेरायटी?
ही पॅलेटिन.
पॅलेटियन. एकदा गावाचं नाव सांगा ना.
सोनगाव, निफाड.
तालुका? निफाड, जिल्हा नाशिक. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 485 रुपये कॅरेट.
माल एक नंबर आहे हो.
कितवा खुडा आहे? नवा आहे का जुना आहे?
नवा आहे, दुसरा पुढा आहे.
दुसरा खुडा. 485 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कुठपर्यंत भाव ऐकले आज?
आज भाव आहे 500 550 पर्यंत, पण मग आमची 485 गेली.
500, 550. ठीक आहे, धन्यवाद दादा. 485 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला, पाहू शकता.
Hello market.
दादा काय भाव गेली शिमलाई?
500 रुपये जाईल.
500 रुपये कॅरेट. 10 किलो वजन ना?
हा, 10 किलो.
बरोबर. व्हेरायटी कोणती?
करंडी.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
आज सध्या 550 जाईल.
550. धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची पॅलेटियन व्हेरायटी पाहू शकता. कितवा तोडा या?
हा जवळपास सहा सातवा आहे.
सहावा सातवा. अजून किती दिवस चालेल?
अजून पाऊस नाही जाते, भरपूर भरपूर दिवस चालेल.
म्हणजे 2 महिने, 1.5 महिने?
हा, चालेल.
ठीक आहे, धन्यवाद. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. 180 रुपये कॅरेट झालेलं आहे. 180 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं लांबडी वांगा आहे, हे गेलेलं आहे 215 रुपये कॅरेट. 215 रुपये कॅरेट.
खराब नहीं, खाली हो गया. वही सड़ेगा ना, पानी चालू है ना.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. 330 रुपये कॅरेट गेलेलं आहे. दादा कोणती व्हेरायटी हो? कमांडर.
पंचगंगा संपदा.
पंचगंगा संपदा 330 रुपये कॅरेट. चांगलं गेलं, एकदम भारी. कितवा कुडा या?
हा 15 ते 20 तोडे झाले, 20 एक तोडे.
संपत आला का? 330 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 230 रुपये कॅरेट. 230 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे आहेत, 370 रुपये कॅरेट, 370 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता, 440 रुपये कॅरेट गेलेला आहे.
चाळीस वाटलं त्यांनी चाल घे एक वाजता मी घेतो.
440 रुपये कॅरेट अशा प्रकारचं लाल वांग पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, माल पाहू शकता. 400 रुपये कॅरेट गेलेला आहे अशा प्रकारचं वांग पंचगंगा, 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गॅलम भरता पाहू शकता, 290 रुपये कॅरेट, 290 रुपये कॅरेट गेलेला आहे अशा प्रकारचा माल. 230 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा आहे. बाराटोक आहे काय? बाराटोक का? बाराटोक वांगे पाहू शकता, 230 रुपये कॅरेट, 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता, 230 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही? 775 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे?
नाही ना, घरी गेलं नाही का?
हा काय भाव गेला? 600 किती? 600 किती? 80, 680.
काय भाव गेला?
दादा व्हेरायटी माहीत आहे याची? व्हेरायटी कोणती आहे?
726.
726 व्हेरायटी, 680 रुपये. बदला माल आहे का?
बदला मला
बदला माल मित्रांनो अशा प्रकारचा 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, 580 रुपये कॅरेट.
आम्ही कामचं पाहतो ना.
दोडके आणले होते का? काय काय भाव गेले दादा आज? ते नका दाखवू, तोंडी सांगा काय भाव गेला तुमचा?
775, 726,
कोणती व्हेरायटी? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आज?
800 125 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही काय आणलं होतं? काय भाव गेला? 500 रुपये. कोणती व्हेरायटी?
726 ना? ठीक आहे, धन्यवाद. तुमचा काय भाव गेला दादा?
726.
नाही, ती व्हेरायटी 680 ना? ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा. तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. अशा प्रकारचा दोडका आहे मित्रांनो, पाहू शकता. 800 किती दादा?
875.
875. 875 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. 875 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, रोशन व्हेरायटी, 725 रुपये कॅरेट. 725 रुपये कॅरेट.
तीन पुढे झाले.
अशा प्रकारचा रोशन व्हेरायटीचा माल आहे मित्रांनो. चौथा, हा चौथा खुडा का मग?
काय करायचंय?
780 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 780 रुपये कॅरेट. 583 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 583 रुपये कॅरेट, वनिता व्हेरायटी. ठीक आहे, द्या ठेवून बस. शेतकरी आहेत का ते? 583 रुपये कॅरेट.
आपले नाही
583 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल. 237 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 237. कोणती व्हेरायटी दादा?
हे काय रे नाही नाही, वरच वरच.
निर्मल का? वरद व्हेरायटी, 237 रुपये कॅरेट. चांगला गेला मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 261 रुपये कॅरेट, निर्मल व्हेरायटी. याच्यावरती भाव कुठपर्यंत आहे आज?
300 पर्यंत आहे.
300. 261 रुपये कॅरेट. 261 रुपये कॅरेट. हा 240 गेला का?
हा, 240.
240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. दादा, कितवा खुडा आहे हा?
पुढे आता भरपूर झाले.
240 रुपये कॅरेट. तुमचा काय भाव गेला?
290.
290. कुठपर्यंत भाव आहे आज? 300. ओके. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, पाहू शकता. 337 रुपये कॅरेट. 337 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारची काकडी ही गेलेली आहे 266 रुपये कॅरेट. 366 ना? 366 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता 366.
366, 530.
हे काय भाव गेली
530.
बाबा? व्हेरायटी कोणती?
शाहीन आहे.
शाईन व्हेरायटी, 530 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल मित्रांनो पाहू शकता, सुपर.
टोटल 700.
ही 530 गेली, एकदम भारी.
शाहीन व्हरायटी.
Shine variety.
शाहीनपेक्षा शाकाटा एक नंबर चालत आहे, पण त्याचा उपयोग नाही.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज काकडीचे?
आकडीचे 700 रुपयापर्यंत.
चांगला माल याच्यापेक्षा. ठीक आहे. ही 530 रुपये कॅरेट मित्रांनो, शाईन व्हेरायटी अशा प्रकारची आहे. ही जास्त जाड होऊ दिली नाही, नाही का?
ही मग सारखी अशीच लागती.
अच्छा, तर ही 610 गेली ना? 610 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी बाबा?
नुरसन.
काय?
नुरसन, नुरसन.
नुरसन व्हेरायटी, चायना व्हेरायटी बाबा,
सुजाता चायनाची.
चायना. काय भाव गेली?
सुजाता.
काय भाव गेली?
900, 690.
690. 690 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी आहे, पाहू शकता. सुपर. काय म्हटले? सुजाता चायना काकडी 690 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहिती आहे दादा?
राहू दे, राहू दे. 15-22.
15-22. माल तर पाहू दे मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे 320 रुपये ओझं, 10 नग, 15-22 व्हेरायटी. अशा प्रकारचा सुपर माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 370 रुपये ओझं झालेला आहे, 370 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. हा गेलेला आहे 370 रुपये ओझं, 10 नग.
काय व्हिडिओ करू राहिले का?
कोणती व्हेरायटी हो?
15-22.
15-22 व्हेरायटी.
किरण बोडके 15-22.
15-22 व्हेरायटी, 400 रुपये ओझं.
नाही, आपला व्हिडिओ फोटो आपण आलो पाहिजे.
किती वजे आणले दादा आज? या नाही, किती वजे आणले आज?
135.
काय भाव गेलं?
400 रुपये.
400 रुपये वजं. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. कोणती व्हेरायटी?
15-22.
परवडतं, समाधानी आहे ना दादा?
मग
पाहू शकता माल मित्रांनो, चला 400 रुपये वजं.
आम्हाला घेऊन टाका ना व्हिडिओ मध्ये.
तुम्ही काय आणलं दादा? काय भाव गेली?
400 रुपये.
ठीक आहे, एकदा गावाचं नाव सांगा.
निफाड तालुका, सोनेवाडी खुर्द.
धन्यवाद दादा.
कोणतं चॅनल कोणतं आहे तुमचं?
Hello market. Hello market. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 15-22 व्हेरायटी, 400 रुपये ओझं. 600 फायनल का मामा? 600.
आठच शिल्लक राहिले,
असं 600 रुपये कॅरेट सुपर माल.
चाळीमध्ये.
मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा आहे, पाहू शकता.
मळ्यात जर आले तर तुम्हाला
500 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी आहे? 200 रुपये कॅरेट म्हणतात दादा, त्यांना माहिती हो. काय भाव सांगा.
कोबीवाले दादा केवढ्याला? अहो द्यायचं सांगा. काय भाऊ 100 रुपयाला
हे चांगले आहेत.
कोबी चांगली.
2, 3, 4, 5, 6.
अरे अरे
खराब आहे.
असं तर नको निघायला.
दादा, काय भाव दिली कोबी?
150 बोलले.
घेतो ना. आपली आहे काही?
जेवढे घ्यायचे असेल तेवढेच भाव बोलणार आहे ना.
काय भाव विकली? 200 ना. कोणती व्हेरायटी दादा? कोणती व्हेरायटी? Saint variety. किती विकले? लिलावात पण आहे चांगला भाव. कुठल्या गाव कोणता आपला? नळवाडी. धन्यवाद. 200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे. माल पाहू शकता, सुपर.
100 रुपये लावतात.
200 रुपये कॅरेट मित्रांनो. हे 5 किलो भरते ना? 5 किलो भरते ना? 200 रुपये कॅरेट मित्रांनो. बीट आहे अशा प्रकारचा पाहू शकता, 5 किलो भरेल आहे. 200 रुपये कॅरेट फायनल भाव. काय भाव घेतली हो?
7.5.
750.
काल जाळी गेल्यामुळे असं वाईट झाला का?
9 किलो वजन, 750 रुपये कॅरेट.
750. नाही नाही.
7.5 रुपये, कारण ते 800 रुपये तुम्ही पाहिजे.
ए डांगरात काय देऊ रे?
400 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची बलराम मिरची 400 रुपये कॅरेट.
कुठून आणलेलं आहे?
650 रुपये.
650,
हा.
650 रुपये कॅरेट, 9 किलो वजन गवार मित्रांनो अशा प्रकारची. मित्रांनो, आजची मार्केटमध्ये आलेली गाजराची आवक पाहू शकता. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत 1000 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत क्विंटल.
डॉलर.
मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आलेली. 1, 2, 3, 4 आणि 5, 5 लाईन झालेले आहेत आज कोबीची. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
कोबी.
काय भाव गेली?
20 रुपये.
20 रुपये. कोणती व्हेरायटी?
डॉलर.
लेबल पाहू शकतो का? आलो आलो. 2000 रुपये क्विंटल गेले अशा प्रकारचे. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? हलके माल, हलके माल
28. हलके माल.
1000, 1500,
14-15.
14-15 ना. धन्यवाद दादा. गावाचं नाव काय आपलं?
शिरळ.
तालुका?
कळवण.
धन्यवाद. जिल्हा नाशिक.
हो.
नमस्कार.
नाही हो, कुठं ना तुम्ही लगेच कुठे मला जवळ त्याला आहे.
मला वाटलं इथून तुमचा माल आहे का?
नाही हो, इथं आहे ना. दाखव लेबल का.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
कोबी आणली.
कोबी आणलेले.
काय भाव गेले दादा?
26, 26, 28.
27.
27.
लेबल पाहू शकतो का? 2800 रुपये क्विंटल शेतकरी कंपनीचं लेबल आहे मित्रांनो. दादा माल दाखवा ना थोडासा मला, एखादा आहे का वरती?
वरती नाही, 50 रुपये.
हां ठीक आहे, शिवलेला. कोणती व्हेरायटी दादा ही?
वीरचे आहे.
वीर 2 का वीर 333?
वीर 333.
वीर 2800 रुपये क्विंटल गेलं. परवडतं दादा याच्यातून?
मग 12 रुपये गेले तरी परवडली.
<laughs> चला चांगली गेली आज.
हा, मग आता भाव आहे त्याच्यामुळं मग परवडणार.
बरोबर आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
तिरल.
बाकीचे काय भाव झाले हलके माल?
हलके माल 16-17.
1600 1700, म्हणजे 1500च्या पासून पुढेच भाव आहेत.
हां, दीडच्या पुढे.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही काय आणलं होतं? काय भाव गेली?
27 रुपये गेले.
2700. ठीक आहे, धन्यवाद दादा.
2400, 24.25, 24.5, 4.75, 2500, 5, 10, 1.25, 30, 55.5, 75, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये अशोक वापी.
80.
2500, 2600, 2700, 5,
ए आजी ठीक से काढा
2800, 2800 रुपये, 2800.
बाबा.
रमा साहेब.
छानच नाही.
10, 50, 2700, एक वार 5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800, 2800 रुपये तीन वार रामचंद्र.
ही 6600 रुपये मित्रांनो. अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता, 6600. आणि दादा ती
हा इंडिया के वगैरे
हे 65, 63, 64.
म्हणजे 6000पासून 6500पर्यंत भाव आहे का?
हा.
ठीक आहे. आणि कुरमुरा आहे का आलेला? नाहीच आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा.
6000, 6000,
लाड.
6000.
6050, 61,
62.
बोल रे.
62, 63, 64, 65, 66, 67,
6
68.
68, 7000, 71, 72, 73, 74, 75,
हा हा.
8000.
8000,
8000.
ए सानप कर सानप.
8500, 9000, 9500, 10,000 रुपये, 10,000 रुपये, 10,000, 10,000 रुपये जे 54.
पंचा. हा हा. जे 54.
सानप कर सानप.
कितवा खुडा या? 6200 रुपये क्विंटल शार्क वन मिरची. कितवा खुडा या?
चौथा.
चौथा ना?
पाच पाचवा असेल.
हे काय भाव गेला दादा?
6500.
कोणती व्हेरायटी? नवतेच तलवार.
तलवार आहे तलवार.
6500 रुपये क्विंटल तलवार मिरची. मित्रांनो, अशा प्रकारची गौरी मिरची आहे, पहिला खुडा आहे. माल पाहू शकता, हे गेलेले आहे 7200 रुपये क्विंटल. 7200 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे 7500 रुपये क्विंटल.
आजचे कमीत कमी घेवड्याचे बाजारभाव झालेले आहेत 5000 रुपयापासून ते 11,700 रुपये क्विंटल घेवड्याचे आजचे बाजारभाव. बघू का एकदा माल.
खाली पडले का घे. तुमचा गेला का आज बेस राजा मामा?
3200 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा? कोणती व्हेरायटी?
शिराळा शिराळी, सफेद शिराळा.
काय? सफेद शिराळा 4700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 4700 रुपये क्विंटल. चांगलं गेले. ही काय भाव गेली मामा? एक मिनिट थोडं बघू का ते माल पाहू द्या. ही काय भाव गेली? 4050 रुपये. खांडवा का? या पोराची आहे माझी. 1800 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, पाहू शकता. 1800 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. चायना आहे का अशोका आहे? अशोका आहे का? अशोका कोथिंबीर 2500 रुपये शेकडा गेलेले, 2500 रुपये शेकडा. कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे? चायना. चायना कोथिंबीर 2700 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचे पाहू शकता. 5000 मित्रांनो, अशा प्रकारची गौरीची कोथिंबीर आहे, गौरी व्हेरायटी 5000 रुपये शेकडा गेलेली आहे. दादा किती दिवसाची आहे?
45.
45 दिवसाची गौरी कोथिंबीर. चांगली गेली. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 5000 रुपये शेकडा.
एक टाक भरले, बाकी तुला भरायची. माझी 600 पक्की होऊन जाईल.
4000 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची कांदा पात आहे, पाहू शकता.